हॅलो गाईस, तर नमस्कार. खूप दिवसांनी मी आज ब्लॉग शूट करायचं ठरवलं. तर मी आज करत आहे भरवा मसाले वांग्याची भाजी. तर मी त्यासाठी आपला कांदा लसूणचा मसाला आणि मसाला ग्रेव्हीसाठी केला आणि तिकडे वांग्यामध्ये भरासाठी शेंगदाण्याचा कूट याचावाला मसाला केला होता. आणि इकडे मी तेल ठेवलं, तेलामध्ये लसण अद्रकचा पेस्ट टाकला, त्याला चांगलं लसणाचा कच्चेपणा जातपर्यंत भाजून घेणार. आणि त्यानंतर मग आपला कांदा लसूणचा पेस्ट, हा कांद्याचा पेस्ट आणि त्याच्यामध्येच थोडं उरलं होतं वांग्यामध्ये जे भरलं मसाला भरला तेव्हा मसाला उरला होता, तो पण मी त्यातच टाकून दिला मसाल्यामध्ये. त्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आणि तेल सुटल्यावर मग हे आपले साधे मसाले टाकले, तिखट, मीठ, हळद, धने मसाले, काळे मसाले, हे सर्व मसाले टाकून घेतले. त्यानंतर त्याला पण छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार. तोपर्यंत इकडे पहा रुतांची चालू होती फालतू मस्ती, कारण त्याला आत्ताच इंजेक्शन देऊन आणलं, म्हणजे 2 दिवस झाले. तर 2 दिवस तो खूप शांत शांत होता, एका ठिकाणी बसून नुसतं रडणं चालू होतं. आज त्याचा पाय सरळ झाला तर त्याची मस्ती पुन्हा सुरू झाली. तर इकडे मसाला छान तेल सुटलं आहे, तर त्यात मी सगळे वांगे टाकून दिले. वांग्यामध्ये मी मसाले भरले होते, ते सर्व वांगे त्यात टाकून दिले. तर त्या वांग्यामध्ये मी जो मसाला भरला तो शेंगदाणे, मिरची आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर हे सगळं मिक्सरमधून काढून तो मसाला मी त्या वांग्यामध्ये भरला. आणि थोडं थोडं पाणी टाकून मी त्या वांग्याला छान असं शिजू देणार तेलातच. एखाद्या पाणी टाकलं तर वांगे चांगले शिजणार नाही. आणि इकडे रुतांचं चालू होतं, त्यांनी भगर सांडवला, त्या कारणाने तो म्हणत होता की मोबाईल माझ्याकडे दे, मी दाखवतो म्हणून सगळ्यांना मी काय पसारा केला. तर तिकडे बघा तो सगळा भगर त्यांनी सांडून ठेवून दिला. इकडे वांगे तेलात छान शिजले आहेत आणि वांग्याच्या भाजीला जसं तेल चांगलं असं वर सुटलं आहे, तर थोडे वांगे राहिले शिजायचे, तर मी आणखी थोडं थोडं पाणी टाकू टाकू असे वांगे शिजून घेणार. आणि जास्त मी पातळ रस्सा नाही करणार, कारण की माझ्या घरी कोणाला का पातळ रस्सा आवडत नाही. त्यानंतर रुतांसाठी केली मी गव्हाची सोजी, जे पॉकेटचे मिळते ना त्याची सोजी केली होती. ते हेल्दी पण असते आणि पचायला पण खूप सरळ असते, म्हणजे खूप लवकर पचते ते. म्हणून सहसा तर रात्रीच्या टाईमला मी अशीच म्हणजे हलकाच पदार्थ त्याला चारते, कारण की पचण्यास खूप सोपं असतं ते. तर त्या कारणाने मी त्याला गव्हाची सोजी हे चारत होती. गव्हाची सोजी तो फिक्की तर अजिबात खात नाही, त्यात थोडं तिखट, टमाटर, हळद असं सगळं टाकून. जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तुम्ही जरूर कमेंट करा, मी पुन्हा एखाद्या वेळेस जेव्हा आता पुन्हा बनवणार तेव्हा त्याची रेसिपी दाखवणार. इकडे रुतांशला चारणं चालू होतं, त्याला लागली होती भूक, तर त्याला मी भरवत होती सोजी. आणि मग नंतर पाहिली भाजी झाली का आता, तर भाजी शिजली होती. मग मी गॅस बंद करून दिला आणि आपली भाजी तयार. त्यानंतर इथं त्याचं जेवण तर अर्धंच झालं आणि अर्ध्या जेवणातून तो उठून आला इकडे देवापाशी पसारा काढायला. मग जेवण वगैरे झालं आणि तो करत होता पाळण्यामध्ये झुलणं चालू. आणि त्याला मी मोबाईल घेऊन दिसले की तो म्हणतो की मोबाईल माझ्याकडे होते, जसं काय त्याला शूटिंग करायची आहे. तोच म्हणतो की मी शूट करतो. ठीक आहे, बाय मग.